Namaskar Amravati.
Sir, प्रतीक्षित बहुप्रतीक्षित निवडणुका होत्या महानगरपालिकेच्या. आता कार्यक्रम जाहीर झालेला आहे. 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. कसं पाहता?
राज्य निवडणूक आयोगाने ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका लावलेल्या आहेत, या निवडणुकीमध्ये भाजपा महायुती आम्ही सोबत लढणार आहोत आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये 29ही महानगरपालिकेमध्ये 51%च्या वर मतं घेऊन 2/3 बहुमताने आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत असणार आहे का अशी चर्चा?
आमची चर्चा प्रत्येक महानगरपालिका वाईज सुरू आहे. महायुतीचे संकेत माननीय अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महायुती होण्याबद्दल बैठक घेतली आहे. त्या त्या जिल्ह्यातले पालकमंत्री, मंत्री हे सुद्धा महायुतीच्या बैठका घेणार आहे आणि महायुती 100% होईल अशी परिस्थिती आहे.
Amravatiमध्ये काय स्थिती? कारण Amravatiमध्ये सर्व मुलाखती झालेल्या आहे, भाजपच्या स्वबळाची पण तयारी झालेली आहे. Amravatiची काय स्थिती राहील?
सर्वच महानगरपालिकेमध्ये महायुती राहणार आहे, त्यामुळे स्वबळाचा आज तरी विचार नाही. प्रत्येक महानगरपालिकेत महायुती राहणार आहे.
राष्ट्रवादीकडनं देखील मुलाखती झालेल्या आहेत या ठिकाणी पूर्ण जवळपास जेवढ्या जागा आहेत त्यासाठी झालेलं कसं बघा
त्यांनी स्वबळाची तयारी केली आहे.
नाही, त्यांचा त्यांचा तो अधिकार आहे सर्व पक्षाचा, पण आमच्याकडनं तर आम्ही महायुतीचाच पुढे जातो आहे.
सर? या ठिकाणी
नगरपंचायत नगर परिषदेमध्ये महायुती होईल असं बोलल्या गेलं, मात्र अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत जी आहे ती लढल्या गेली. आताही वेळेपर्यंत असंच बोलल्या गेलं आणि नंतर मैत्रीपूर्ण लढत होईल असं काही बोलताना दिसत आहे.
नाही, काही ठिकाणी आता ज्या ठिकाणी होतच नसेल 1-2 वार्डामध्ये त्या ठिकाणी ठीक आहे, पण महानगरपालिका निवडणुका मात्र महायुतीमध्ये होतील असं चिन्ह आहे. कारण नगरपालिका फार छोट्या निवडणुका आहेत. 288 नगरपालिका निवडणुकीमध्ये छोटे छोटे वार्ड आहे. एका नगरपालिकेला 35, 30, 28, 17 अशी त्या ठिकाणी कार्यकर्त्याची निवडणूक आहे. महानगरपालिकेत मात्र प्रभाग रचना आहे. प्रभाग रचनेमध्ये मोठे वार्ड असतात. खूप मोठ्या मोठे वार्डमध्ये त्या ठिकाणी प्रभागामध्ये जास्त मतदान आहे. त्यामुळं इथली निवडणूक मात्र महायुतीत लढली पाहिजे असे संकेत दिले आहे. आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची बरोबरी महानगरपालिकेच्या निवडणुकीत होऊ शकत नाही. ती निवडणूक वेगळी आहे, ही निवडणूक वेगळी आहे, जिल्हा परिषदा वेगळ्या आहेत आणि त्यामुळे त्या त्या लेवलला आमची महायुती निवडणूक लढेल असं चिन्ह आहे.
सर, तुम्ही म्हणतायत की महायुती होईल, पण तो Amravatiतलं चित्र जरा वेगळं आहे. राणांना खोडके चालत नाही, खोडकेंना राणा चालत नाही, अशा वेळेस महायुती कशी टिकणार?
तर आम्ही आता टेबलवर म्हणजे त्याच्या टेबलवर करावं लागेल, प्रभागवाईज चर्चा करावी लागेल. आजच काही हे म्हणता येणार नाही की एवढ्या सीट तेवढ्या सीट, पण प्रभागवाईज आम्ही त्या ठिकाणी बसू महायुतीचे लोक. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की जेव्हा प्रभागवाईज सीटवाईज बसू तेव्हा मार्ग निघेल असा मला विश्वास आहे.
असं पाहता तुम्ही?
कुणी काय एकत्र आले किंवा काय झालं याला अर्थ नाही आहे.
मुंबईची महाराष्ट्राची जनता ही डबल इंजिन सरकारच्या विकसित धोरणाच्या मागे उभी आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी जो विकासाचा संकल्प केला या दोन्ही सरकारनी, आणि मुंबईच्या प्रत्येक जनतेला असं वाटतं की मुंबईला पुढचं विकसित मुंबई करण्याकरता ट्रिपल इंजिन, जे देशाचं सरकार आहे, राज्याचं सरकार आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, एकनाथजी आहेत, ह्या सर्वांनी मिळून जर मुंबईला महापौर जर महायुतीचा आला तर मोठा लाभ केंद्राच्या राज्याच्या दोन्ही सरकारचा मुंबईला होईल. आणि त्यामुळे मुंबईची जनता, इथला मराठी माणूस, सर्वच समाज, सर्वच त्या ठिकाणी व्यक्ती त्या ठिकाणी मुंबईमध्ये भाजपा महायुतीच्याच बाजूने राहतील. आणि प्रचंड आतापर्यंत जेवढं यश कधीही मुंबई महानगरपालिकेला मध्ये महायुतीला किंवा भाजपाला मिळालं नाही, यावेळचं यश हे सर्वात मोठं असेल. यावेळी महायुती प्रचंड जागा जिंकेल, महापौर भाजपा महायुतीचाच होईल आणि कोणत्याही परिस्थितीत एकनाथजी आम्ही सर्व मिळून या ठिकाणी महायुतीमध्ये आम्ही मुंबई, पुणे आणि सर्वच महानगरपालिकेत लढू आणि मला वाटतं की 100% आमचा विजय होईल.
भाजपची धोरणे बिल्डर धार्जिणी असल्याचं देखील आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
आदित्य ठाकरे यांना अजूनही विकासाचा पूर्ण रूप कळलं नाही आहे. सध्या ते नवीन आहे, सभागृहातही 4-5 वर्षाचा अनुभव आहे. खरं तर सभागृहामध्ये 25-25, 30-30 वर्ष आम्ही काम केलं आहे, त्यामुळं त्यांना सरकारचे धोरणं, सरकारची भूमिका हे कळणार नाही. त्यांनी जे महानगरपालिका मुंबईमध्ये मुंबईला हाताळताना ज्या पद्धतीचे बिल्डर धार्जिणे धोरण, बिल्डर धार्जिणी महानगरपालिका, जनतेच्या विकासाकरता कुठलंही धोरण मुंबईमध्ये नाही असं महानगरपालिका त्यांनी चालवली, तीच आता पुढं त्यांना तशी सवय लागली आहे बिल्डर धार्जिणी, आणि म्हणून ते आमच्याकडे असे बघतात. शेवटी मुंबईला आज जे बघितलं असाल तुम्ही, विकसित मुंबई करण्याचा संकल्प देवेंद्रजींनी केला आहे, आपल्या एकनाथजींनी केलेला आहे आणि त्यामुळं आमचं धोरण हे सर्वसामान्य जनतेकरता आहे. गरीब माणसाला घरं मिळाले पाहिजे. त्या ठिकाणी आता आम्ही जो निर्णय घेतला गृहनिर्माण संस्थाबद्दल, स्वयं पुनर्विकासाच्या योजनांबद्दल निर्णय घेतला, जवळपास मुंबईच्या 90% मराठी माणसाला या ठिकाणी हक्काचे घरं मिळतील. मुंबईमध्ये सर्वच प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी होईल. Railway, metro railway, coastal road आपण बघितलं असाल की मुंबईला चारी बाजूने जोडण्याचा, मुंबई उपनगराला जोडण्याचा जो आमचा प्रयत्न आहे तो मोठा आहे. त्यामुळं आमचं धोरण हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आहे.
आणि उबाठाचं धोरण हे बिल्डर धर्जीनं आहे, हे आज महाराष्ट्राने मुंबईने बघितलं आहे. त्यामुळं जे ऑलरेडी बिल्डर धर्जीने आहे त्यांनी आम्हाला या ठिकाणी अशी टीका करण्यात किंवा अशी टीका त्यांनी केल्यावर महाराष्ट्राचा किंवा मुंबईचा कोणी व्यक्ती त्यांचा ऐकेल मला असं वाटत नाही. का बुद्धिभ्रंश होतो आहे पृथ्वीराज चव्हाणांना हे मला माहिती नाही, पण बुद्धिभ्रंश होतो आहे. त्यांना काहीच्या काही बोलाची सवय लागली आहे. कुठं पंतप्रधानाचे स्वप्न बघतात, काय करतात, कोण जाणार कोण येणार. आता मला वाटतं जगातला सर्वात मोठा भविष्यकर्ता हे पृथ्वीराज चव्हाण झाले आहेत असं वाटतं. थोडा बुद्धिभ्रंश झाला असं मला वाटतं.
Thank you.